उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माजी महापौर भिकू वाघेरे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून पत्रकारांचा सन्मान. शिवसेना मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक संजोग वाघेरे यांचे आयोजन. Gavchi Khabar Newsने या पत्रकार सन्मान सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. मराठी भाषेचे आद्य पत्रकार आणि दर्पण या मराठीमधील पहिल्या वृत्तपत्राचे संस्थापक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने अर्थात पत्रकार दिनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी महापौर संजोग वाघेरे आणि भिकू वाघेरे सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून बागेश्री रेस्टॉरंट येथे पत्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी खालापूर, कर्जत, पनवेल, उरण या तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळा शिवसेना मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक संजोग वाघेरे यांच्या पुढाकारातून करण्यात आला होता. यावेळी भिकू वाघेरे पाटील सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून माजी महापौर पिंपरी चिंचवड संजोग वाघेरे पाटील यांच्यावर नुकताच मावळ लोकसभा संघटना पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यांचे वडील सरपंच पदापासून विविध पदे त्यांनी भूषवली असल्यामुळे वयाच्या 22व्या वर्षापासून राजकीय क्षेत्रात संजोग वाघेरे यांनी पदार्पण केले. ते नगरसेवक म्हणून निवडून आले. 1985 ते 86 या काळात ते महापौर हे पद त्यांनी भूषवले होते. दांगडा अनुभव आणि समाजसेवा करण्याची जिद्द यामुळे अल्पावधीतच ते नावारूपाला आले. विविध विकास कामे करून शहराचा त्यांनी कायापालट केला. कोरोना काळात विविध उपक्रम राबवून त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये आपले घर केले. गेली 38 वर्ष प्रतिष्ठानाच्या माध्यमातून समाजसेवा करीत असताना त्यांच्यामध्ये असलेली कामाची आवड पाहता त्यास कर्जत, खालापूर, उरण, पनवेल या विधानसभा मतदारसंघात आमदार निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली आहे, अशी माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कार्यक्रमाचे निमंत्रण खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, संपर्क प्रमुख पनवेल वैभव सावंत, मावळ संपर्क प्रमुख प्रभाकर पवार, पनवेल तालुका प्रमुख दानेश्वर बडे, पनवेल तालुका प्रमुख संदीप तांडेल, पिंपरी चिंचवडचे नगरसेवक सचिन भोसले, विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, शिवसेना नेते श्यामभाई साळवी, माजी नगरसेवक नितीन मोरे, दिलीप पुरी, युवा सेना कर्जत प्रथमेश मोरे, खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, माजी सरपंच वानिवली सुनील थोरवे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख निखिल पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. सदरचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमाचे निमंत्रक चौकचे माजी सरपंच सचिन मते, स्वप्नील सुर्वे, सूरज वाघेरे, अक्षय बानेकर, वैभव वाघेरे, परेश नाणेकर आणि सहकारी वर्गाने मेहनत करून कार्यक्रम यशस्वी केले. यावेळी पत्रकारांनीही आयोजकांचे आभार व्यक्त केले.
हे सगळं आपल्याला माहिती आहे, परंतु अशी एक वेळ आली की बाबा जे व्यक्ती आज इतका आघात होऊन, म्हणजे आज समजा 40 आमदार जातात, 15-16 खासदार जातात आणि तरी देखील एक चांगल्या ताट मानानं त्या ठिकाणी उभं राहून शिवसैनिकांना एक चांगल्या पद्धतीची ताकद देतात, असे आमचे आदरणीय उद्धव साहेबांचे मी नेतृत्व पाहिलं आणि त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी मी भाळलो आणि असं वाटलं की बाबा ह्या व्यक्तीमध्ये दम आहे आणि जे कार्यकर्ते आहेत, जे शिवसैनिक आहेत, ते म्हणजे ठामपणानं उद्धवजींच्या पाठीमागं उभे आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तो विचार केला, आमचे सर्व मित्रपरिवार कार्यकर्ते असतील यांनी सगळ्यांनी विचार केला की बाबा आपण उद्धव साहेबांच्या पाठीमागं का नको जायला आणि आज परिस्थिती त्यांच्यावर आहे, तर ह्या परिस्थितीमध्ये आपण जर उद्धव साहेबांच्या बरोबर राहिलो तर निश्चितच आपण त्या ठिकाणी आपला हा पक्ष मोठा करण्याच्या दृष्टिकोनातून आपला त्या ठिकाणी जे आपलं सर्व कार्यकर्त्यांची ताकद आहे ती.
कर्जत, खालापूर, खोपोली, उरण, पनवेल अशा सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी या शिवसेनेचे नेते आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक संजोग भाऊ वाघेरे, आपण या ठिकाणी जो पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करण्याचा दिवस आज या ठिकाणी होता तो आपण साधून या ठिकाणी आम्हा सर्व पत्रकार बंधूंना आपण या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान दिला आणि आमचा सत्कारही पत्रकार दिनाच्या निमित्ताने केला. त्याबद्दल पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी मी आपलं मनपूर्वक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.